नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे बोंबलाचा, ओल्या बोंबलाचा रसा. तर इथे मी बोंबील घेतलेत पाच सहा. आता आपण ना ह्या ओल्या बोंबलाचा छान असा चटपटीत रसा बनवणार आहोत. तर रसा बनवायच्या आधी हे आपण साफ करून घेऊया. आता बघू शकता मी बोंबील स्वच्छ असे दोन तीन पाण्याने धुवून घेतले ते बघा. ठीक आहे, आता आपण बोंबलाचा रसा बनवूया. बनवण्यासाठी मी इथे तेल टाकते. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण राई टाकायची अर्धा चमचा. राई चांगली तडतडली, कढीपत्ता पण छान तडतडला. आता याच्यात मी ना सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात ठेचून, त्या सुद्धा टाकल्या. आता हे सगळं मिक्स करायचं आहे छान. आता याच्यामध्ये मोठा कांदा टाकायचा आहे, बारीक चिरून घेतलाय कांदा, हा टाकायचा आणि छान मिक्स करायचं. याच्यामध्येच एक टोमॅटो टाकायचा. आता टोमॅटो आणि कांदा चांगला असा नरम पडला पाहिजे. आता टोमॅटो नरम पडण्यासाठी तर चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो छान नरम पडतो पटकन मीठ टाकल्यामुळे. छान मिक्स करायचं. आता याच्यातच टाकूया हळद, अर्धा चमचा हळद, एक चमचा धन्याची पावडर आणि दोन चमचे काश्मीरी लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. ते छान मिक्स करायचं. आता याच्यातच टाकूया थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त मिक्स करायचं. आणि याच्यामध्ये आता मी एक ग्लास गरम पाणी टाकते. आता पाणी ना आपल्याला जास्ती टाकायचं नाही, ठीक आहे. मी इथे एक ग्लास पाणी टाकले, गरम केलेलं पाणी टाकले, थोडंसं गरम करून घ्यायचं. आणि याला चांगले आता खळखळून एक उकळी आणूया. मी झाकण ठेवते आणि याला मस्त एक खळखळून उकळी उकळी काढूया. आता आपण झाकण काढूया आणि बघू शकता छान उकळी आली. आता आपण हे बोंबील ना याच्यामध्ये सोडूया. आता या बोंबलाला ना एक पद्धत एक प्रकारचं पाणी असतं, पाणी सुटतं म्हणजे बोंबलाला, ते जास्त आपण पाणी नाही टाकलं, एकच ग्लास आपण पाणी टाकले, ठीक आहे. आता हे बोंबील आपण याच्यात असे सगळे सोडून घेऊया असे. आणि याच्यातच आपण कोकम टाकूया दोन तीन आणि छान परत असं हलवून घेऊया. आणि आता याच्यावर परत झाकण लावून एक उकळी आणूया आणि गॅस बंद करायचा. जास्त शिजवायचं नाही, फक्त एक उकळी आली का लगेच गॅस बंद करायचा.